घरकुल घोटाळा नेमका काय आहे हे जनतेला बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. ह्याच्यामध्ये दिशाभूल केली जाते राजकीयदृष्ट्या. एक संकल्पना सूर्यदादांनी आमच्या समोर आणली की आपल्याला जळगाव शहर घर म्हणजे झोपडपट्टी मुक्त करायचं आहे.
हं.
आम्हाला त्या वेळेला सगळ्यांना वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये असं एकही पण शहर नसेल, एकही असं की ते झोपडपट्टी मुक्त असेल, आणि हे जळगाव शहरामध्ये जर होणार असेल तर या बाबीला पाठिंबा आपण दिला पाहिजे, अशा भावनेने आम्ही त्या कामाला सुरुवात केली.
हं, हं. बरोबर.
जो माणूस गटारीच्या जवळ राहतो, पार्टिशनच्या घरात राहत होता, त्याला कॉन्क्रीटची घरं द्यायची होती आणि त्या कॉन्क्रीटच्या घरांची कामं आम्ही त्यावेळेला सुरुवात केली बांधायला. चांगले काम करणारी नेते असतात, त्यांना कुठेतरी अडचणीत आणायचं, अशा हेतूने त्या घरकुलकडे बघायला सुरुवात झाली विरोधकांकडून. घरकुलमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे, दोनशे अडीचशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार होतो आहे, त्यामुळे यांना शिक्षा झाली पाहिजे, जबाबदार धरलं पाहिजे, अशा पद्धतीनं ती सुरुवात झाली. काही वेळेला तिथं काही आई अनियमितता जरूर झालेली होती की कॉन्ट्रॅक्टरला काम सुरू करण्याच्या अगोदरच ॲडव्हान्स दिलेला होता, पण भ्रष्टाचार म्हणून तिथं काही नव विषय नव्हता. उद्देश चांगला होता की आपल्याला चांगली घरं द्यायची आहेत. जे काही गेडाम साहेब आयुक्त होते त्यांनी सांगितलं होतं की तो कॉन्ट्रॅक्टरला दिलेला ॲडव्हान्स तुम्ही हा भरा एक रकमी, मला दुसरी काही अडचण वाटत नाही, तुम्ही कामं करत बसा, तो मला चुकीचा वाटतो.
हं, हं.
त्यावेळेला आमचे ने नेतृत्व करणारे जे होते त्या दादा वगैरे मंडळी, त्या त्यांनी त्या गोष्टीला विरोध केला आणि त्यामुळे मग विरोधकांनी पण त्याचा फायदा घेत त्या गोष्टीला मोठ्या प्रमाणामध्ये जोर लावला, गुन्हे दाखल करायला लावले. माझ्या बाबतीत जर विचार केला तर मी मंत्री होतो त्यावेळेला, मला असं वाटत होतं की आपण एक रुपया याच्यामध्ये घेतलेला नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही घाबरण्याचं काही कारण नाही आणि म्हणून मी बिनधास्त होतो या बाबीकडे.
हं, हं.
त्यातून मी बाहेर निघू शकलो असतो. आमचा आमचा त्यावेळेला संबंध नव्हता, पण मग आम्हाला पण गो आम आम्हाला पण गोवण्यासाठी विरोधकांनी त्या ठिकाणी प्लॅन केला आणि मग सगळ्याच नगरसेवकांची नावं त्याच्यात टाकली दुसऱ्या चार्जशीटमध्ये आणि मग आमच्यावर पण गुन्हे दाखल झाले. आणि मग तरीसुद्धा मी त्याच्यात गाफील राहिलो. म्हणजे मी विचार केला की आपल्याला काय, जर आपण घेतलेलेच नाही, एक रुपया खाल्लेला नाही, तर आपल्याला काय होणार आहे कोर्टामध्ये.
हं, हं.
कोर्टाने आमच्या विरोधात निकाल दिले. गुलाबराव पाटलांनी तर एक त्रयस्थ अर्जदार टाकले होते, कारण यांना मी डोईजड ठरणार होतो, कारण माझा मी मंत्री असताना जो काही विकासाचा जो सपाटा होता मतदारसंघामध्ये आणि जी काही इमेज होती तयार झालेली, गुलाबरावांना असं वाटत होतं की आता हे कधीच आपल्याला येऊ देणार नाहीत निवडणुकीमध्ये, आणि म्हणून त्यांनी अनेकांची मदत घेतली आणि ती मदत घेऊन त्यांनी मला कोर्टामध्ये त्रास देण्याची भूमिका घेतली त्यावेळेला.
हं, हं. हं, हं.
पण जनतेला माहिती आहे की गुलाबराव देवकर आप्पांची इमेज काय, हा माणूस हा कुठेही भ्रष्टाचार करणारा नाही. जर मी भ्रष्टाचारी असतो तर मंत्र्या मंत्रिपदाची अडीच वर्ष मी उपभोगले असताना आज मी कर्जबाजारी आहे.
राज्यामध्ये उदाहरण नसेल असं. साधा आमदार मंत्री झाल्याच्या नंतर काय असतो सांगायची गरज नाही, पण मंत्री असूनसुद्धा आम्ही आहे त्याच परिस्थितीमध्ये आहोत. त्याच्यामुळे जनतेचा हा विश्वास आहे आमच्यावर की हे एक पारदर्शी काम करणारं व्यक्तिमत्व आहे आणि एक इमेज असलेलं व्यक्तिमत्व आहे, जनतेच्यासाठी झटणारा माणूस आहे.